नमस्कार मित्रांनो, मी अभिजित खळदकर, सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, sahityaratna लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या मार्फत कर्ज योजना जी आहे ती अतिशय प्रभावी आणि बळकटपणे राबवण्यासाठी राज्य शासनाने प्रयत्न केलेले आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत आपल्याला यापूर्वी 25,000 रुपयापर्यंतचं जे कर्ज आहे ते मिळत होतं, परंतु ह्याची जी कर्ज मर्यादा आहे मित्रांनो आता 1 लाख रुपयापर्यंत केलेली आहे. आपण जर sahityaratna लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विकास महामंडळासाठी जर आपण अर्ज केला तर यामध्ये आपल्याला आता 1 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे काय आहेत, याच्यामध्ये आपल्याला कर्ज परतावा कधी करावा लागणार आहे, व्याजदर किती आहे, अनुदान किती असणार आहे, या सर्व गोष्टींची जर आपल्याला माहिती हवी असेल तर मित्रांनो आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आणि आपली जी वेबसाईट आहे maharashtrayojana.com या वेबसाईटवरती देखील आपण याची जी माहिती आहे ती पाहू शकता, याचा जो फॉर्म आहे तो भरू शकता. याची जी लिंक आहे डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्यापर्यंत सादर केलेली आहे. आणि अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट मित्रांनो आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. नवीन काही माहिती उपलब्ध झाली तर आपल्यापर्यंत सादर करेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.